नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या हेडलाईन्स. देवेंद्र फडणवीसांवर जहरी टीका करत मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण 13 ऑगस्टपर्यंत स्थगित. मराठा समाजाच्या आग्रहास्तव घेतला निर्णय. अनिल देशमुखांच्या कारनाम्यांचे माझ्याकडे ऑडिओ व्हिडिओ पुरावे, रोजच आरोप करत असाल तर मी सोडणार नाही, देवेंद्र फडणवीसांचा थेट इशारा. शरद पवार आणि जरांगेंची एक समान लाईन, जरांगे हे निवडणूक लढवणार नाहीत हे मी कागदावर लिहून देतो, ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंचा दावा. जरांगेंनी पूर्वग्रह दूषित टीका करणे टाळावे, सर्व पक्षीय बैठकीला अनुपस्थित राहणाऱ्यांना जाब विचारावा, मंत्री उदय सामंत यांचा सल्ला. स्वाभिमानीतून हकालपट्टी होताच रविकांत तुपकरांची घोषणा, महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीची स्थापना करणार, 25 जागांवर विधानसभा लढवणार. अमित शहांची शरद पवारांवरील टीका योग्यच, मराठा समाजाला महायुतीकडून आरक्षण, मंत्री शंभूराज देसाई यांचा दावा. प्रसिद्धीसाठी जरांगेंना जेलमध्ये जाण्याची घाई, महाविकास आघाडीची सुपारी घेतलेल्या नौटंकीबाज माणसापुढे मराठा समाज झुकणार नाही, प्रवीण दरेकर. तुम्हाला सध्याचे आरक्षण उद्ध्वस्त करायचे आहे, ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचे मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीकास्त्र. आणि अमेरिकेलाही जे करता आले नाही ते आता भारत करणार, समुद्रात तरंगणारा आण्विक प्रकल्प उभारणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. महाराष्ट्र शासनाकडून समाजाच्या विकासासाठी अनेक महामंडळं स्थापन केली जातात. त्यामध्ये चर्मोद्योग महामंडळ हे देखील एक क्रियाशील महामंडळ म्हणून ओळखलं जातं. हे महामंडळ राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप यांनी 1995 साली स्वतंत्र चर्मोद्योग महामंडळ म्हणून स्थापन केले. या महामंडळामार्फत चर्मकार समाजातील गरीब चर्मकार समाजाच्या विकासाच्या विविध योजना राबवल्या जातात. सर्वसामान्य चर्मकार समाजापर्यंत या योजना पोहोचाव्यात यासाठी शासन स्तरावरून आवाहन केले जाते. मात्र या मंडळावर असलेले अधिकारी व कर्मचारी हे मनमानी करत असल्यामुळे त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतच नाहीत. त्याउलट काही धनदांडगे यांना या योजना दिल्या जात असल्याचेही निदर्शनास येत आहे. विशेष म्हणजे ऊन, वारा, पाऊस या सर्व गोष्टींचा त्रास सहन करत पोटाची खळगी भरण्यासाठी उन्हामध्ये रस्त्यावर उडणारी धूळ तसेच वाहनाचा होणारा कर्कश आवाज हे सर्व सहन करत आपली उपजीविका चर्मकार समाज भागवतो. मात्र याचं कोणालाही गांभीर्य नाही. त्यामुळे सर्व समाज बांधव यांनी एकत्र येत समाजाच्या विकासासाठी व हिताची असलेली चर्मोद्योग महामंडळ वाचवण्यासाठी बीड जिल्हाध्यक्ष नानासाहेब घोडके यांनी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं आहे. हे महामंडळ वाचवण्यासाठी आता बीड जिल्ह्यातील सर्व समाज बांधव एकत्र येताना पाहण्यास मिळत आहेत.
महामंडळावर असलेले MD Dhammajyoti Gajbhiye यांनी महामंडळामध्ये भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप नानासाहेब घोडके यांनी केला आहे.
महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये चर्मकार समाज हा मोठ्या प्रमाणावर असून हा स्वाभिमानी आणि कष्टकरू समाज आहे. हमेशा प्रत्येकाला कर्ज उपलब्ध व्हावा, धंद्यासाठी पैसा उपलब्ध व्हावा, त्यासाठी त्यांनी हे वेगळं मंडळ काढलं आणि पूर्ण ह्याच्यावर देखभाल करण्यासाठी सरकारचे पूर्ण माणसं नेमलेले आहेत. परंतु इतर राष्ट्रामध्ये, देशामध्ये जे सरकार आहे ते गेंड्याचं कापड पांघरलेलं सरकार आहे, गेंड्याच्या चामड्यासारखं निबरगट्ट सरकार आहे. त्यांनी काय केलेलं आहे, त्या जी महामंडळाला जी निधी आलेला आहे हजारो कोटी रुपये, तो अद्याप त्यांनी कुठेही एखादा रुपयाही खर्च केलेला नाही. हा निधी कुणकड वळवतेत आणि ह्याचा काय विल्हेवाट लावतेत हे आम्हाला काय आणखीन कळालेलं नाही. तरी पण आमची अशी मागणी आहे की हा इथं जे काय समजा MD आहे, हा MD भ्रष्टाचारी, गेंड्याचं कातडं पांघरलेला भ्रष्टाचारी हा MD आहे. तो कुठल्याही प्रकारचं कुठल्याही कर्जदारकाला व्यवस्थित भाषा वापरीत नाही, बोलत नाही. त्याला जर विचारायला गेलं तर तो काहीतरी उडवाउडीची भाषा वापरतो, माझं कोणाला काय करायचं ते करा अशा भाषा वापरतो. तो नाविलाज असतो. आम्हाला हा मार्ग पत्करण्याची वेळ आलेली आहे.
गेल्या 10 वर्षापासून ह्या महामंडळामध्ये बजेट दरवर्षी येतं आहे, ते बजेट जातं आहे कुठं नक्की हे आम्हाला आणि कळालं नाही. त्यासाठी आमचे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे बीड जिल्हा अध्यक्ष नानासाहेब घोडके हे मुंबईला निवेदन दिलं, त्याच्या निवेदनाला एकही उत्तर व्यवस्थित दिलं नाही. त्यामुळं आज आम्ही उपोषणाला इथं बसलेलो आहे.
सिद्धेश्वर दादासाहेब थापडे राहणार ढेकनमोहा, तालुका जिल्हा बीड हे नगरपालिकेला मुलाचे जन्म प्रमाणपत्र काढण्यासाठी गेले होते. यावेळी यासाठी किंवा इतर कामासाठी त्या ठिकाणी भरपूर गर्दी होती. या गर्दीमध्ये त्यांचे कुणीतरी खिशातून पॉकेट चोरून घेतले, ज्यामध्ये 15,000 रुपयाची रक्कम होती. सदरील तक्रार पोलीस स्टेशन बीड शहर येथे देण्यात आली आणि यातील चोरटा जालिंदर शेषराव वाघमारे राहणार बलभीम नगर बीड यास CCTV फुटेजच्या आधारे 24 तासाच्या आत अटक केले. त्याच्याकडून संपूर्ण मुद्देमाल परत मिळवला. सदरील आरोपी हा पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील गुन्हेगार आहे. त्याच्यावर योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे. शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये बस स्टँड परिसरामध्ये 5 मोबाईल चोरी केल्याचे त्या चोरट्याने कबुली दिली आहे. सदरील कारवाई ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, पोलीस अंमलदार बाळासाहेब शिरसाट, सुशेन पवार, जयसिंग वायकर, अशफाक सय्यद, सर्व पोलीस ठाणे बीड शहर यांनी केले आहे. आणि आता बातमी परभणीची. अंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा व सरकारचा वेळ काढूपणाच्या धोरणाचा जाहीर निषेध म्हणून परभणीच्या जिंतूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने बुधवार दिनांक 23 जुलै रोजी सकाळी येलदरी जलाशयात जलसमाधी आंदोलन करण्यात आले. मागील 5 दिवसांपासून मराठा योद्धा जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण व सगळे सोयरे अध्यादेश काढावा या मागणीसाठी आमरण उपोषण करत असून अगोदरच मागील अनेक वर्षांपासून उपोषणे आंदोलने करून त्यांच्या शरीराची झीज झालेली आहे. त्यांच्या कायदेशीर मागण्यांचा सरकार मुद्दामहून विचार करत नाही. शिवाय धाराशिवमध्ये धनंजय पाटील यांच्या उपोषणाकडे देखील सरकारने दुर्लक्ष करत असल्याने मराठा समाजामध्ये सरकारविरुद्ध प्रचंड रोष निर्माण झालेला असून सरकार जोपर्यंत मराठा समाजाच्या व जरांगे पाटील यांच्या संपूर्ण मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत लोकशाही मार्गाने आंदोलन चालूच राहणार असल्याचे आंदोलकांच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी आंदोलनस्थळी तहसीलदार राजेश सरवदे, नायब तहसीलदार प्रशांत राखे, प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रसेन देशमुख, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांच्यासह घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. सामान्य रुग्णालय बीड येथे दोघेजण हातात तलवारी घेऊन फिरत आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून तात्काळ बीड शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथक तेथे रवाना झाले आणि जाकीर खान, नासिर खान पठाण, शेख साजिद, शेख जावेद दोघेही राहणार दाऊदपुरा बीड यांना जागीच तलवारीसह पकडून तलवारी जप्त करण्यात आल्या. पोलीस अंमलदार अशफाक सय्यद यांच्या तक्रारीवरून या दोघांच्या विरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. त्यांनी त्या भागामध्ये अशा प्रकारे तलवारी हातात घेऊन फिरवल्याने दहशत तयार झाली होती. त्या ठिकाणी ते पोलिसांच्या नियंत्रणात ताब्यात घेत असताना येत नव्हते, त्यावेळी त्यांना योग्य तो पोलिसी खाक्या दाखवून अटक करण्यात आली. याबद्दल तेथील लोकांनी समाधान व्यक्त केले आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली शीतलकुमार बल्लाळ, पोलीस निरीक्षक बीड शहर पोलीस ठाणे, पोलीस अंमलदार बाळासाहेब सिरसाट, सुशेन पवार, जयसिंग वायकर, अशफाक सय्यद सर्व पोलीस ठाणे बीड शहर यांनी केली आहे. पाटोदा तालुक्यातील कुसळंब येथील सर्व सोयींयुक्त प्राथमिक आरोग्य केंद्राची मुख्य इमारत आणि वैद्यकीय अधिकारी तसेच कर्मचारी यांच्या निवासस्थानासाठी 6 कोटी 31 लाख रुपये खर्च करण्यात आला असून 2 वर्षांपूर्वी बांधकाम पूर्ण झालेले आहे. मात्र शासनाच्या लालफितीत आणि कंत्राटी कर्मचारी यांच्या अनागोंदी कारभारामुळे आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्याने कुसळंब परिसरातील गोरगरिबांना आरोग्य सेवेपासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे पाटोदा तालुक्यातील दासखेड आणि कुसळंब येथील प्राथमिक आरोग्य केंद्र तातडीने सुरू करण्यात यावेत, अन्यथा दिनांक 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद बीड डॉक्टर उल्हास गंडाळ यांना सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर आणि शेख युनुस चराटकर यांनी दिले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.